नमस्कार, मी डॉक्टर प्रणव देशपांडे. देशपांडे आयुर्वेदमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. शीतपित्त, ज्यालाच urticaria असं सुद्धा म्हणतात, त्याबद्दल आपण आज माहिती बघणार आहोत. ही माहिती पूर्णपणे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अंगावरती गांधी उठणे, त्यामध्ये लालसर रंगाचे चट्टे येणे, काही जणांना त्यामध्ये बऱ्याच प्रमाणात खाज येते, काही जणांना पस फॉर्मेशन त्यामध्ये व्हायला लागतं. अशा वेगवेगळ्या प्रकारची काही लक्षणं आपल्या शरीरामध्ये जाणवू लागतात. बऱ्याच जणांना हातावरती आणि पायावरती ही लक्षणं जास्त प्रमाणात असतात, काही जणांना पाठीवरती वगैरे सुद्धा असतात. तर हे साधारणपणे फेब्रुवारी आणि मार्च या महिन्यामध्ये जास्त प्रमाणात बघायला मिळतंय आणि इतर वेळेला सुद्धा काही जणांना वर्षभर हा त्रास होत असतो. तर त्याच्या मागचं नेमकं कारण काय आहे आणि त्याच्यासाठी काय उपाय करायचे ते आपण बघूया. बऱ्याच वेळा असं होतं की अँटी ॲलर्जिक किंवा अँटी हिस्टॅमिनिक अशा काही टॅबलेट आपण घेतल्या तर हा जो त्रास आहे आपल्याला अंगावरती गांधी येणं, खाज येणं वगैरे, हा बऱ्याच प्रमाणात कमी होतो आणि त्या औषधांचा असर संपला की हा त्रास परत चालू होतो आणि ते खाजवणं आणि इरिटेशन इतकं असतं की ते माणसाला सहन होत नाही आणि मग नखाने जेवढं जास्त प्रमाणात ते खाजवलं जाईल तेवढा तो आजार वाढत जातो. या आजाराचं नाव आहे शीतपित्त. शीत म्हणजे थंडपणा आणि पित्त म्हणजे आपल्या शरीरातले जे वात, पित्त आणि कफ असे तीन दोष आहेत, त्यापैकी पित्त दोष म्हणजे शरीरातला थंडपणा जेव्हा जास्त प्रमाणात वाढतो. आता हा थंडपणा वाढायची दोन मुख्य कारणे आहेत. एक म्हणजे शरीरातला वायू किंवा वात दोष जेव्हा जास्त प्रमाणात वाढतो आणि कफामुळे येणारा थंडपणा जो आहे तो जास्त प्रमाणात जेव्हा वाढतो आणि पित्त जे आहे ते अतिरिक्त प्रमाणात वाढतं किंवा दूषित व्हायला लागतं आणि त्या पित्ताच्या अनुषंगाने रक्ताची दृष्टी व्हायला लागते. अशा वेळेला हे वाढलेलं पित्त जे आहे तर ते त्वचेच्या मार्गाने बाहेर पडायला लागतं आणि त्यालाच आपण शीतपित्त किंवा urticaria असं म्हणतो. बऱ्याच जणांना थंड पदार्थ वारंवार खायची सवय असते. काही जणांना पावसाळी वातावरण ज्या वेळेला असतं, जेव्हा निसर्गामध्ये थंडावा असतो, अशा वेळेला सुद्धा थंड पदार्थ, गार पाणी वगैरे असं घेण्याची सवय असते. त्यांच्या शरीरातला वात जो आहे तो वाढत असतो. बऱ्याच जणांना आंघोळीनंतर एकदम म्हणजे थंड पाण्याने आंघोळ करायची आणि फॅन खाली येऊन थांबायचं, किंवा काही जणांनी गरम पाण्याने आंघोळ करायची आणि मग एकदम फॅन खाली येऊन थांबायचं किंवा AC मध्ये जाऊन थांबायचं. असं करायची ज्या लोकांना सवय असते किंवा इतर वात प्रकोपित करणारी जी कारणं आहेत किंवा शरीरात थंडावा उत्पन्न करणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्यामुळं शरीरातला थंडपणा किंवा वातदोष जो आहे तो वाढतो. आणि मग त्याचबरोबर शरीरातलं पित्त जेव्हा वाढतं, पित्त वाढतं म्हणजे असलेलं पित्त जेव्हा विकृत व्हायला लागतं किंवा दूषित व्हायला लागतं, मग पित्त वाढवणारी जी कारणं आहेत त्याच्यामध्ये म्हणजे भेळ, पाणीपुरीसारखे बाहेरचे स्पायसी पदार्थ असतील, हिरवी मिरची, लोणचं असे पदार्थ वारंवार खाण्यात येत असतील, रात्री वारंवार जागरण होत असेल किंवा रक्तदुष्टी करणाऱ्या काही गोष्टी असतील ज्याच्यामध्ये विरुद्ध आहार असेल, कुठल्याही फळाबरोबर दुधाचं सेवन करणं असेल किंवा आजकाल मार्केटमध्ये आलेले नवीन पदार्थ, सिझलिंग ब्राउनी वगैरे असे जे पदार्थ आहेत, अशामुळं जे शरीरातलं रक्त दूषित होतंय आणि त्याच्यासोबत पित्त दूषित होतंय, तर हे वाढलेलं पित्त आणि थंडपणा असलेला वात या दोन्ही गोष्टींमुळं शीतपित्त नावाचा हा आजार होतोय. आणि मग हे वाढलेलं पित्त आणि हा थंडपणा जो आहे तो रक्तावाटे शाखागत व्हायला लागतो. शाखा म्हणजे आपले दोन्ही हात आणि दोन्ही पाय. कोष्ठ आणि शाखा अशी संज्ञा आयुर्वेदामध्ये वापरलेली आहे. तर दोष जेव्हा कोष्ठातून शाखेकडे जायला लागतात आणि तिथून मग आपल्याला त्वचेवरती हे गांधी किंवा खाज आल्यासारखी आपल्याला जाणवत असते. पूर्ण शरीरभर सुद्धा बऱ्याच जणांना त्रास होतो, काही जणांना किंवा जास्त प्रमाणामध्ये शाखागत जे दोष आहेत ते आपल्याला व्यवहारामध्ये बघायला मिळतात. ॲलोपॅथीच्या दृष्टीने जर विचार केला तर बऱ्याच वेळेला ॲलर्जी असं त्याला संबोधलं जातं. मग ती एखाद्या विशिष्ट पदार्थाची ॲलर्जी असेल, उदबत्तीच्या वासाने काही जणांना त्रास होतो, काही जणांना एखाद्या पदार्थ खाल्ल्यानंतर अशी लक्षणं जाणवायला लागतात, मग त्या पदार्थाची ॲलर्जी असं म्हटलं जातं. मग त्यामध्ये फूड ॲलर्जी असेल, सीझनल ॲलर्जी असेल, म्हणजे काही जणांना वातावरण बदलल्यानंतर त्रास होतो. तर या सगळ्या गोष्टीतून मग ही लक्षणं जाणवायला लागतात. त्यामध्ये बर्निंग सेन्सेशन, इचिंग, रेडनेस असं आपल्याला बघायला मिळतं. आता या शीतपित्ताच्या उपचारांमध्ये कुठल्या गोष्टी बघायच्या आहेत, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शरीरातला थंडपणा वाढवणाऱ्या ज्या गोष्टी आहेत तर त्या कमी करायच्या. शरीरातला वातदोष जो वाढलेला आहे तर तो कमी करायचा आणि उष्ण उपचारांची सवय आपल्या शरीराला लावून घ्यायची. म्हणजे उष्ण औषधं आणि उष्ण आहार जो शरीरातला वाढलेला थंडपणा आणि वाढलेला वायू कमी करून तिथं प्राकृत प्रमाणामध्ये उष्णता निर्माण करेल असे अन्नपदार्थ आणि अशी औषधं यांचं सेवन करायचं आहे. आंघोळीला एकदम थंड किंवा गार पाणी जर अशी लोकं घेत असतील तर त्यांनी ते टाळायचं आहे आणि हलकं कोमट पाणी असं घ्यायचं आहे. आंघोळीनंतर लगेच फॅन खाली बसणं किंवा एसी मध्ये बसणं हे शक्यतो टाळायचं आहे. थंड पाणी असेल, वेगवेगळ्या प्रकारचे कोल्ड्रिंक्स असतील, पुन्हा बर्फ गोळा असेल, असे जे पदार्थ शरीरातला थंडावा वाढवत आहेत हे टाळायचे. त्याचबरोबर पित्त वाढवणारे जे पदार्थ आहेत, आपलं मगाशी जसं बोलणं झालं त्याप्रमाणे पित्त वाढवणारे सगळे पदार्थ जे आहेत ते या आजार असणाऱ्या लोकांनी टाळायचे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे नखानी जेवढं जास्त खाजवलं जातं तेवढा हा आजार जास्त वाढतो. त्यामुळे नखानी खाजवणं शक्यतो टाळायचं आहे आणि नुसतं हलक्या हाताने रब करायचं आहे. त्याचबरोबर कोकमचं तेल बाजारामध्ये मिळतं तर ते सुद्धा पातळ करून आपण जिथं जिथं खाज येते किंवा जिथं या गांधी येतात त्या ठिकाणी लावून आपला त्रास जो आहे तो कमी करू शकतो. त्यासोबतच मोहरीचं तेल मिळतं तर ते सुद्धा आपण लोकल ऍप्लिकेशनसाठी वापरू शकतो. ज्यांना या शीतपित्त नावाच्या आजाराचा त्रास आहे त्या लोकांनी रात्रीचं जागरण पूर्णपणे टाळायचं आहे आणि पित्ताच्या काळामध्ये साधारणपणे 10च्या आतमध्ये झोपणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शरीर शुद्धीसाठी म्हणून वमन आणि विरेचन अशी जी दोन पंचकर्म आहेत तर ती तुमच्या जवळच्या वैद्यांकडून तुम्ही करून घेऊ शकता. वाढलेले जे विकृत झालेले दोष आहेत त्यांना समस्थितीमध्ये आणण्याचं काम पंचकर्माद्वारे केलं जातं आणि जे विकृत झालेले दोष आहेत त्यांना शरीराबाहेर काढून टाकून शरीरातला अग्नी मेंटेन करणं आणि दोषांची समस्थिती निर्माण करणं हे पंचकर्माद्वारे साध्य होऊ शकतं. पंचकर्माचा उपयोग जो आहे तो खूप चांगल्या पद्धतीनं शीतपित्त नावाच्या आजारामध्ये करता येतो. औषधांमध्ये सगळ्यांना माहीत असलेलं औषध सूतशेखर रस जो आहे, साधा सूतशेखर, तो वापरू शकतो आपण. सुवर्ण सूतशेखर वापरू शकतो. त्याचबरोबर बृहत हरिद्राखंड नावाचं एक औषध मिळतं, त्याचे ग्रॅन्युल्स असतात छोटे छोटे, तर त्याचा वापर सुद्धा वैद्यांच्या सल्ल्याने जर नियमित केला तरी सुद्धा हा आजार बऱ्यापैकी आपण आटोक्यामध्ये ठेवू शकतो. कुठल्याही आजारासाठी औषधं भरपूर असतात, परंतु आपल्याला आजार कशातून होतोय म्हणजेच आपलं खाणं पिणं वागणं कुठेतरी बदललेलं असतं, त्यामुळं पथ्य पाळणं हे पण आजारातून मुक्त होण्याचा एक महत्त्वाचा मार्ग आहे. तर त्याच्याकडे लक्ष दिलं तर आपण नक्की बरे होऊ शकतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह आणि एका शास्त्रोक्त माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.